आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला महात्मा गांधींनी चले जाव आणि करू अथवा मरू अशी मुंबईला काँग्रेसच्या अधिवेशनात घोषणा केली आणि या घोषणेनंतर देशभर व्यापक जन आंदोलन उभं राहिलं. हे जे महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली क्रांतीपर्व सुरू झालं, या क्रांतीपर्वात वाळवा तालुक्यातील शेतकरी, मजूर, कष्टकरी पूर्ण ताकदीनिशी सहभागी झाले. अर्थात एकोणीसशे बेचाळीसच्या ऑगस्ट क्रांती दिनाच्या खूप आधीपासून वाळवा तालुक्यामध्ये स्वातंत्र्य लढा हा सुरू होता आणि सामान्य माणसांनी या स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान दिलेलं आहे. म्हणजे आज अस्तित्वात असलेला हा जो सांगली जिल्हा आहे, या सांगली जिल्ह्यामध्ये सांगली, मिरज, जत ही संस्थाने आणि वाळवा, तासगाव, खानापूर, शिराळा या तालुक्यांचा समावेश आहे. पण पूर्वी वाळवा, तासगाव, खानापूर, शिराळा हा भाग दक्षिण सातारा जिल्हा म्हणून ओळखला जायचा. एकोणीसशे बेचाळीसचं व्यापक जन आंदोलन सुरू होण्यापूर्वीपासून वाळवा तालुक्यातील देशभक्त क्रांतिकारकांनी स्वातंत्र्य या मागणीच्या दिशेने जाणारे प्रभावी लोकलढे उभारले होते. म्हणजे अगदी काँग्रेसच्या वाटचालीच्या सुरुवातीच्या काळात आष्ट्याचे रावसाहेब लिमये आणि हरिभाऊ तळवलकर यांनी अठराशे एकोणनव्वद सालीच तीनशे रुपये लोकवर्गणी गोळा केलेली होती आणि छोटी काँग्रेस स्थापन केलेली होती. या छोट्या काँग्रेसच्या वाळवा, बोरगाव, इस्लामपूर, शिराळा येथे सभा झालेल्या होत्या. गणेश उत्सव, शिवजयंती अशा उत्सवी उपक्रमांच्या माध्यमातून लोकांचं संघटन सुरू होतं. एकोणीसशे अकराला तर महात्मा फुलेंच्या सत्यशोधक समाजाचं कार्य इस्लामपूरला सुरू होतं. एकोणीसशे तेवीसला इस्लामपूर, तासगाव, विटा इथं होमरूलच्या शाखा देखील सुरू झाल्या होत्या. स्वदेशी आणि राष्ट्रीय शिक्षणाचा प्रचार सुरू होता. एकोणीसशे सत्तावीसला महात्मा गांधी यांच्या आष्टा आणि इस्लामपूर येथे जाहीर सभा झाला होता. आष्ट्याला झेंडा सत्याग्रह झाला होता. एकतीस ऑगस्ट एकोणीसशे तीसला वाळवा तालुक्यातील स्वातंत्र्य सैनिकांनी रेठरे धरण येथे जंगल सत्याग्रह केला. वाटेगावला सारावाडी विरुद्ध मोर्चा काढण्यात आला होता. एकोणीसशे पस्तीसला डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना इस्लामपूर नगरपालिकेनं मानपत्र दिलेलं होतं. एकोणीसशे बेचाळीसच्या क्रांती आंदोलनासाठी वाळवा तालुक्याची क्रांतीभूमी सुपीक होती. म्हणजे काँग्रेसच्या वाटचालीमध्ये टिळक युग आणि गांधी युग ह्या दोन्ही युगामध्ये वाळवा तालुक्यातील सामान्य माणसं सहभागी होती आणि या स्वातंत्र्य चळवळीनं अनेक साध्या साध्या माणसांचं रूपांतर प्रभावी नेतृत्वामध्ये केलं. भारत स्वतंत्र करण्यासाठी भारत स्वतंत्र करण्यासाठी लढणाऱ्यांची आठवण म्हणून आपण नऊ ऑगस्ट हा दिवस क्रांती दिन म्हणून साजरा करतो. आता क्रांती दिन हा मध्य मुंबईतील गोलिया मैदानात गोवालिया मैदानामध्ये गायी आणि इतर प्राणी स्वच्छ केले जायचं. मग गो गाईवाला आणि मैदान मालकाचं नाव वालिया यावरून या परिसराला गोवालिया असं नाव पडलं. या ऑगस्ट क्रांती मैदानामध्ये सात, आठ, नऊ ऑगस्टला राष्ट्रीय सभेचं अधिवेशन झालं. आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला पंडित नेहरूंनी छोडो भारत हा ठराव मांडला. तो बहुमतानं मंजूर झाला. अहिंसक आंदोलन करण्याचा निर्णय झाला. या सभेत महात्मा गांधी म्हणाले, या क्षणापासून प्रत्येक स्त्री पुरुषांना आपण स्वतंत्र झालो आहोत असं समजावं. स्वतंत्र भारताचा नागरिक म्हणून वागावं. संपूर्ण स्वातंत्र्याशिवाय माझं कशानंही समाधान होणार नाही. यावेळी अरुणा आसफ अली यांनी राष्ट्रध्वज फडकावला. चले जाव आणि करा अथवा मरा हा जणू मंत्रोच्चार ठरला. या घोषणेनंतर महात्मा गांधी, पंडित नेहरू, मौलाना आझाद आदी बहुसंख्य नेत्यांना अटक झाली. तर अन्य नेत्यांनी भूमिगत चळवळ सुरू केली. ब्रिटिश सरकारला निष्क्रिय बनवणारे, पॅरलाइज करणे यासाठी देशभर लोक रस्त्यावर उतरले. रस्त्यावरचे हे कार्यकर्ते जनआंदोलनाचे नेते बनले. चले जाव चळवळ या जनआंदोलनाच्या माध्यमातून स्वराज्य व स्वातंत्र्य या संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी सामान्य माणसं लढत राहिली. संप, हरताळ, रेल्वे उखडणे, टेलिफोनच्या तारा तोडणे, वीज तारा तोडणे, शासकीय कार्यालयावर हल्ला करणे, मोर्चे काढणे असे प्रकार सुरू झाले. बंगालमधील मिदनपूर, उत्तर प्रदेशातील बलिया, बिहारमधील उत्तर भागलपूर आणि महाराष्ट्रातील सातारा इथं प्रतिसरकारं स्थापन झाली. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या नेतृत्वाखालचं सातारचं प्रतिसरकार एकोणीसशे बेचाळीस ते शेहेचाळीस असं सलग चार वर्षे कार्यरत होतं. गुन्हेगारांना शिक्षा देणारं हे सरकार असल्यामुळे या सरकारला स्थानिक पातळीवरती पत्री सरकार असंही म्हणत. तेव्हा ह्या प्रतिसरकारचं नेतृत्व क्रांतिसिंह नाना पाटील, क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी, पांडू मास्तर, बर्डे गुरुजी, वसंतदादा पाटील, यशवंतराव चव्हाण, रामानंद भारती, जीडीबापू लाड अशा अनेकांनी या प्रतिसरकारचं नेतृत्व केलं. प्रतिसरकारच्या माध्यमातून समाजसुधारणेचे अनेक उपक्रम देखील राबवण्यात आले. त्यातला महत्त्वाचा प्रतिकात्मक कार्यक्रम म्हणजे तहसील कार्यालयावर मोर्चा काढायचा आणि कार्यालयावर तिरंगा ध्वज फडकवायचा, आम्ही स्वतंत्र झालो अशी घोषणा करायची. यासाठी एकोणीसशे बेचाळीसला शिराळ्याला मोर्चा निघाला, आटपाडीला मोर्चा निघाला, तासगावला मोर्चा निघाला, इस्लामपूरला मोर्चा निघाला. तीन सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीसला तासगाव मोर्चा हा तर इतिहासात नोंद घेण्यासारखा आहे.
कारण शांततामय मार्गानं इथे तिरंगा ध्वज फडकवण्यात आला. तेव्हा कोणतंही रक्त न सांडता शांततामय मार्गाने आपल्या स्वातंत्र्याची घोषणा करणारं सांगली जिल्ह्यातलं तासगाव हे देशातलं पहिलं शहर ठरलं. तीन डिसेंबर तीन सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीसला पुढे सॉरी दहा सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीसला पांडू मास्तरांच्या नेतृत्वाखाली इस्लामपुरात निघालेल्या मोर्चानं हिंसक वळण घेतलं. अर्थात या ग्रामीण माणसांच्याकडे एक ग्रामीण रांगडेपणा किंवा शानपण देखील होतं. दहा सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीसच्या मोर्चाच्या पूर्वतयारीसाठी येडेनिपाणी जवळच्या मल्लिकार्जुन डोंगरावरती स्वातंत्र्य सैनिकांची मोठी व्यापक बैठक झाली. तिथं काही ब्रिटिश सरकारचे पोलीस आले होते. स्वातंत्र्य सैनिकांनी त्यांच्या बंदा बंदुका हिसकावून घेतल्या, दूरवरती नेऊन ठेव दडवून ठेवल्या आणि पोलीस आपली बंदुका शो शोधेपर्यंत आपल्या चर्चेचा कार्यभाग, सभेचा कार्यभार पार पडला. पण या दहा सप्टेंबर बेचाळीसच्या मोर्चामध्ये किर्लोस्करवाडीचा रेवाशंकर पंड्या आणि कामरेचे विष्णू सखाराम बारपटे हे दोघेजण हुतात्मा झाले. आता या मोर्चानंतर वाळवा शिराळा तालुक्यामध्ये प्रति सरकारच्या चळवळीने वेग घेतला. मुलांनी <coughs> राष्ट्रगीत म्हटलं तर पालकांना नोटिसा, वीज तारा तोडल्याबद्दल गावांना सामुदायिक दंड, स्वातंत्र्य सैनिकांची धरपकड अशी दडपशाही सुरू झाली. एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य लढ्याचे वाळवा तालुक्याचे विलोभनीय वैशिष्ट्य म्हणजे पुरुषांच्या बरोबरीने महिलांचा सहभाग होता. लक्ष्मीबाई नायकवडी, इंदुमती पाटणकर, तासगावची तुफान सोना असे महिलांचे अनेक गट कार्यरत होते. प्रतिसरकारमध्ये देखील वेगवेगळे गट होते. तेव्हा क्रांतिसिंह नाना पाटील यांनी महिलांनी दिलेल्या योगदानाचा देखील आदरपूर्वक उल्लेख केलेला आहे. महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली देशभर निर्माण झालेल्या तुफानामध्ये वाळवा तालुक्यातल्या स्वातंत्र्य सैनिकांनी प्रॅग्मॅटिझम, व्यावहारिक शानपण दाखवत आपले बहुआयामी कर्तृत्व सिद्ध केले. म्हणजे या बाबतीमध्ये शेतकरी संघटनेच्या काही नेत्यांची तर भूमिका अशी आहे की महात्मा गांधींना महात्मा करण्यामध्ये सामान्य शेतकऱ्यांचा मोठा आणि निर्णायक वाटा होता. तेव्हा एकोणीसशे बेचाळीसच्या लढ्यामध्ये आणि स्वातंत्र्य चळवळीमध्ये टिळक युग असो किंवा गांधी युग असो, वाळवा तालुक्याच्या क्रांतीभूमीमध्ये अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी अमूल्य अशा प्रकारचं योगदान दिलं, ही बाब महत्त्वाची.